की कोणाबद्दलच काय आम्हाला म्हणजे देणं नाही घेणं नाही काहीच नाही. फक्त आमच्या मनाला जे वाटेल ना ते आम्ही करू.
बरोबर आहे. पण मग आता मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये तुम्ही तर परिवर्तन घडवून आणलं पारनेरकरांनी.
हा आणलं ना.
कसं काय?
त्यावेळेस आम्हाला गरज होती. ते घडवलं.
काय गरज? बर. काय गरज होती?
दिलं तर त्यांना एकदा यांना एकदा देऊन पाहू असं झालं. बाकी काही नाही.
बर. आता आता काय आता मुद्दे कुठे विधानसभेत मुद्दे कोणते आहेत आता पण महत्वाचे?
पाहू आता पाहू. आ?
म- विधानसभेत महत्वाचे मुद्दे कोणते आहेत?
अहो कोणत्याची कड लावली कोणी?
हां हां.
आता जेवढे आरडा त्यात बाबाला तेवढे कड लावतात का कोणी परत?
तेच सांगतो ना काय सांगा ना मग. नाही लावत ना.
काही नाही सांगायचे नाही काही.
हां.
पण काहीच करू शकत नाही. गेले पाच वर्ष परत तोंड दाखवत नाहीत.
बर. पण मग लोकसभेला निवडून दिलं परत तुम्ही.
ठराविक ठराविक कोणाला लोकसभेला नाही लोकसभेला निवडून दिलं म्हणजे तालुक्याच्या नावाखाली दिलं.
दिल्लीला पाठवलं. बर. बर.
तालुक्यातला माणूस आहे पहिल्यांदा बुवा खासदार होतोय ना हे असे निवडून दिले.
बरोबर. बर. मग आता तुमची सेवा सेवा करण्यासाठी घरातला एक माणूस दिला ना त्यांनी परत.
आ?
विधानसभेला तुमची सेवा करण्यासाठी एक माणूस दिला ना घरातला परत.
नाही नाही दिलं ना पण आता तेही दिलं आता हे बाराशे बारा सेवेसाठीच आहेत ना उभी.
हो ना?
हे कासाठी आहेत बाकीचे?
आहेत ना सेवेसाठी आहेत ते, बरोबर.
मग?
अहो कोणाला दुखावता येत नाही असं होतं.
मग हा. काशीनाथ दाते सरांबद्दल काय वाटतं?
नाही नाही ते आज आपण काय सांगू शकतो
समदे माणसं इतके चांगले आहेत ना
हा.
बरं बरं का सगळीच आहे ते सगळे चांगले आहेत.
की कोणता सोडून द्यायला दोघं नाहीये. काय करायचं त्याला?
बर.
हे कोणाला तरी एकाला शंभर टक्के देणार जास्त काही फुले मारणार नाही. मत बाधही होऊ देणार नाही आम्ही पण एकाला देणार कोणाला काय.